बिंदास, निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, MH बिंदास. जर तुम्ही फेसबुक वापरत असाल तर तुमच्यासाठी आता धोक्याची घंटा वाजत आहे. इंटरनेट वापर करणाऱ्या नेटिझनसाठी एक महत्त्वाची बातमी आहे की शिऊर गावामधून वैजापूर तालुक्यातील सर्वात मोठ्या लोकसंख्येचं गाव असणाऱ्या शिऊर येथील काही व्यापारी लोकप्रतिनिधींचं फेसबुक अकाउंट हॅक केलं गेल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. याबाबत पोलिसात तक्रारही दाखल करण्यात आलेली आहे. सोशल मीडियाच्या महत्त्वाच्या असणाऱ्या फेसबुकवर खाते हॅक करण्यात येत असून या फेसबुक खात्यावरून अश्लील फोटो प्रसारित केले जात आहे. शिऊर गावातील एकूण 4 जणांचे फेसबुक खाते हॅक झाले आहेत, तर औरंगाबाद जिल्ह्यातही एकूण 25 पेक्षा अधिक फेसबुक युजर्सचं फेसबुक अकाउंट हॅक करण्यात आलेलं आहे. पोलीस अधीक्षक कार्यालयातील सायबर सेलकडे एक तक्रार या संदर्भात दाखलही करण्यात आली आहे. एकूण 25 जणांच्या तक्रारी प्राप्त झाल्याचं माहिती या ठिकाणी मिळत आहे. फेसबुक प्रकरणापैकी एक तक्रारदारांचं फेसबुक अकाउंट बंद करण्याबाबत कार्यवाही करण्यात आली असून कोणाचंही असं फेसबुक अकाउंट हॅक झाले असल्यास तात्काळ सायबर सेल पोलीस अधीक्षक कार्यालयात संपर्क करावा असे आवाहन यावेळी करण्यात आलं आहे. फेसबुकचा सोशल मीडिया वापरताना काय काळजी घ्यावी याबाबत शिऊर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश आंधळे यांच्यासोबत MH बिंदास प्रतिनिधी सौरभ लाखे यांनी केलेला संवाद बघूया.
सोशल मीडियाच्या महत्वाच्या असणाऱ्या फेसबुक या साईटवर शूर गावातील काही व्यापारी, लोकप्रतिनिधी यांचे फेसबुक अकाउंट हॅक झाल्याचा प्रकार नुकताच निदर्शनास आला आहे. याबाबत नेटिझन्सनी काय काळजी घ्यावी आणि कुठे तक्रार करावी याबाबत मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत आहे शूर पोलीस ठाण्याचे कार्यतत्पर कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री महेश आंधळे सर. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया फेसबुक बाबत काय काळजी घेणं आवश्यक आहे. सर, स्वागत आहे आपल्या MH बिंदासमध्ये. शूर गावातील काही लोकप्रतिनिधी, काही व्यापारी आणि काही नेटिझनच्या फेसबुक खात्यावरनं हॅक करून, फेसबुक अकाउंट हॅक करून त्यातून अश्लील छायाचित्र पोस्ट केले जात आहे. याबाबत आपण सखोल मार्गदर्शन करावं.
नमस्कार. सर्वप्रथम मी फेसबुक युजर्सना काही सूचना देऊ इच्छितो की हे सोशल मीडियावर जे आपण काही गोष्टी शेअर करतो, सोशल मीडिया अतिशय संवेदनशील साधन आहे. आपल्या गोष्टी शेअर करण्याची किंवा इतर गोष्टी आपण त्या ज्या आलेल्या पोस्ट आहेत त्या पोस्ट करताना किंवा त्या शेअर करताना आपण त्याबाबत खात्री केली पाहिजे, त्याच्या सत्यतेची पडताळणी केली पाहिजे. आणि हा जो प्रकार घडलेला आहे की काही लोकांचे अकाउंट हॅक झाले आहेत किंवा त्याच्यावर इतर काही अश्लील साईट्स दिसत आहेत किंवा अश्लील फोटो दिसत आहेत, तर त्या वापरकर्त्यांनी ज्या युजर्सच्या बाबतीत असा प्रकार घडला आहे त्यांनी आमच्या पोलीस स्टेशनला येऊन संबंधित बाबत तक्रार दाखल करावी. त्याबाबत आम्ही IT act प्रमाणे गुन्हा दाखल करून संबंधितावर योग्य ती कायदेशीर कारवाई करू. आणि ह्या वापरकर्त्यांनी थोडीशी काळजी घेतली पाहिजे की आपण इतर गोष्टी ज्या सामाजिक गोष्टी आहेत किंवा त्याचं भान ठेवलं पाहिजे आणि ज्या गोष्टी शेअर करतो, ज्या आपल्याला लिंक येतात त्या बाबतीत खात्री करावी आणि खात्री करूनच त्या शेअर कराव्यात. त्या असा अनुचित प्रकार घडणार नाही याची दक्षता घ्यावी.
सोशल मीडियामुळे आजकाल आपल्या गावात वातावरण खराब व्हायला लागलं, कारण मुलं याचा दुरुपयोग, तरुण वर्ग दुरुपयोग जास्त करायला लागला. त्यांनी त्याचा सदुपयोग घेतला पाहिजे, त्याच्यापासून आपल्याला जो फायदा होतो त्या गोष्टी घेतल्या पाहिजे आणि सामाजिक तेढ निर्माण होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. आपले अकाउंट आपण स्वतःच हाताळले पाहिजे, त्याचे जे काही कोड असतील तेही व्यवस्थित जपले पाहिजे, जेणेकरून त्याचा कोणी हॅक करून त्याचा दुरुपयोग कोणी करता कामा नये आणि यामुळे याचा दुष्परिणाम न होता याचे सोशल मीडियाचे ॲडव्हान्टेज कसे, याचे फायदे किती प्रमाणात आपल्याला घेता येईल याची आपण तरुणांनी काळजी घेतली पाहिजे, अशी मी सर्व तरुण वर्गाला आवाहन करतो आणि समाजात याच्यातून कुठलाही तेढ निर्माण होणार नाही याची त्यांनी काळजी घ्यावी अशी मी विनंती करतो सर्व तरुण वर्गाला.